सावळ्या विठ्ठलाच्या या भव्य मूर्तीमुळे हा परिसर आणखी पवित्र झाला असून ठाण्याला प्रति पंढरीचं रूप प्राप्त झालं असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट, उपवन येथील श्री विठ्ठलाच्या भव्य मूर्तीच्या अनावरण सोहळ्यात केलंय. उपवन तलाव परिसरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट तयार झाला. तिथे आता ही सगळ्यात मोठी विठ्ठल मूर्ती साकारली आहे. साक्षात पांडुरंग इथे आलेला आहे, असंही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले. या सोहळ्यास परिवहन मंत्री आमदार प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर HS Patil, Nivrutti Maharaj Deshmukh, माजी नगरसेविका परिषा सरनाईक, विहंग सरनाईक, पूर्वेश सरनाईक, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपनगर अभियंता सुधीर गायकवाड, कार्यकारी अभियंता संजय कदम आदी उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये मी अनेक उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन केली. 2.5 वर्षात मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख प्रकल्प पुढे नेले, लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही केल्या. परंतु आजचा सोहळा आतापर्यंत झालेल्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये आगळा वेगळा असा सोहळा आहे, असंही शिंदे यांनी म्हटलंय. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. ही शिवरायांची, वीरांची आणि संतांची भूमी आहे. वारकरी संप्रदाय फार मोठी एक शक्ती या महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून मुख्यमंत्री असताना वारकरी दिंड्यांना अनुदान सुरू केले. असं अनुदान देणारं पहिलं आपलं सरकार आहे. वारकऱ्यांचा विमा काढण्याचा निर्णय घेतला, दिंड्या टोल फ्री केल्या, असंही शिंदे यांनी म्हटलंय. गोरगरिबांच्या या देवाची मूर्ती उभी करू अशी विनंती केली आणि ती त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी मान्य केली. त्यातूनच आजचा हा सोहळा शक्य झाला. अशा एकूण 4 भव्य मूर्ती आहेत. त्यापैकी एक राम मंदिर तलाव येथे तर उर्वरित 2 मीरा भाईंदरमध्ये होणार आहेत, असं याप्रसंगी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील उपवन तलावाच्या परिसरात विविध विकासकामे करण्यासाठी राज्य शासनाकडून महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास या अंतर्गत निधी उपलब्ध झालाय. त्यात 51 फुटांची भव्य श्री विठ्ठल मूर्ती उभारण्यात आली आहे. त्याचे मूर्तिकार कोल्हापूरचे सतीश घारगे आहेत. या मूर्तीसह दगडी पायवाटा, सुशोभीकरण, विठ्ठल मूर्तीमागील भिंत, रस्त्याच्या बाजूची संरक्षक भिंत आदी कामे करण्यात आली आहेत.